नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला मालिकेमध्ये आता बघताना मिळतंय की सयाजीरावकडे ते कडं आलेलं आहे आणि सोबतच आता मात्र ऋषिकेशला सर्वजण सरप्राईज देण्यासाठी तिथे जमलेले आहेत. तिथे मात्र आता जेव्हा ऋषिकेश घरातल्या सर्वांना बघतो तेव्हा मात्र त्याला जरा शॉकच बसलेला असतो. परंतु नंतरून जानकीने एक अशी व्हिडिओ क्लिप लावलेली असते ज्याला बघून मात्र ऋषिकेश पगळून जातो आणि सर्वजण आता सगळे हॅप्पी झालेले असतात, आनंदी झालेले असतात. खरं तर ही जानकीची आयडिया असते. जानकीने मात्र हे भयानक असं सरप्राईज मात्र ऋषिकेशसाठीच रेकॉर्ड केलेलं असतं आणि सगळ्या काही गोष्टी कम्प्युटरवरती एडिट करून त्या प्रोजेक्टरद्वारे आता सर्वांना दाखवण्यात येत असतात. प्रोजेक्टरद्वारे सगळ्या काही जुन्या पुराण्या आठवणी असतील, फोटोज असतील, ते सर्व काही आता प्रोजेक्टरवरती दाखवण्यात येतं आणि ते बघून मात्र ऋषिकेशला सुद्धा खूप जास्त आईची आठवण येत असते. ऋषिकेशला आता सहन होत नाही. ऋषिकेश पूर्णपणे भावूक होऊन जातो आणि लगेचच तो सुमित्राला देखील मिठी मारतो. माय माय लेकांचं मिलन झालेलं असतं आणि ते दोघेही आता एकमेकांना खूप जास्त दोषी मानत असतात आणि एकमेकांची खूप माफी मागत असतात. तेव्हा मात्र सुमित्रा ही आता ऋषिकेशची माफी मागत असते आणि ऋषिकेशही सुमित्राची माफी मागत असतो. आणि जानकीने वाढदिवसाच्या दिवशी हे आता ऋषिकेशला खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं. त्याच्या मनातली जी जागा असते आईची ती पुन्हा आलेली असते आणि सुमित्राने देखील आता माफी मागितलेली असते. त्यामुळे खूप काही प्रॉब्लेम पुढे आता सॉल्व्ह होताना आपल्याला दिसणार आहे. परंतु आता या सरप्राईजची जेव्हा खबर ऐश्वर्याला लागते तेव्हा मात्र ऐश्वर्या पिसळलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते, हे काही सरप्राईज वगैरे देताय का? आता मी कसा शॉक देते ना ते बघाच चांगलं. आता मात्र ऐश्वर्याला डाऊट आलेला असतो. जेव्हा ते कड नानांनी पाहिलेलं असतं तेव्हा मात्र नाना हे सयाजीराववरती धावून गेलेले असतात. नानांनी सयाजीराववरती अटॅकच केलेला असतो आणि नानांनी त्यांचा हात इतक्या जोरात पकडलेला असतो की सयाजीराव मोठमोठ्याने बोंबलायला लागतो. तो सयाजीरावला म्हणत असतो की नाना मात्र सयाजीराववरती फारच चिडलेले असतात आणि म्हणत असतात, सयाजी सोडणार नाही तुला आणि ऋषिकेशचं कडं हे ऋषिकेशलाच मिळालं पाहिजे असं ते मनातल्या मनात म्हणत असतात. परंतु ते काही करू शकत नसतात. परंतु त्यांनी मात्र सयाजीला चांगलीच झुंज दिलेली असते. जेव्हा सयाजी बाहेर आलेला असतो तेव्हा मात्र म्हणत असतो की हे नाना मला का बरं मा धरलं होतं त्यांनी आणि का बरं पिसाळला होता तो एवढा माझ्यावरती. तेवढ्यातच सारंग तिथं आल्यामुळे मात्र ऐश्वर्याने सगळा विषयच बदलून टाकलेला असतो आणि जसं काय ऋषिकेशला काही घेणं देणंच नाही त्या कड्याचं असं तिने सांगण्याचं नाटक केलेलं असतं. कारण की ऋषिकेशचं जे कडं असतं त्याची काही व्हॅल्यू नव्हती त्याला आणि त्यांनी विकून टाकलं. आईची शेवटची निशाणी असून देखील त्यांनी हे विकलं, हे मात्र आता मात्र तिने सारंगला पटवून दिलेलं असतं आणि मग ते कडं सयाजीरावनेच ठेवलेलं असतं. आता हे सगळं होत असताना मात्र त्या कड्यावरती जो नंबर असतो तो नंबर असतो दोनशे अडुसष्ट, तो पिन कोड असतो त्या ड्रावरचा ज्याच्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर्स असतात. आता मात्र नानांना टेन्शन आलेलं असतं. तिकडं नाना विचार करत असतात की हे जे प्रॉपर्टीचे पेपर्स आहे हे आता ऋषिकेशपर्यंत कसे पोहोचतात? हे कडं तर आता सयाजीराव घेऊन गेलाय आणि मलाही काही करता येत नाही, आता मीही काही करू शकत नाहीये. खरंच मी आता हतबल झालोय, मला काय करावं काय नाही तेच कळत नाहीये. इकडे मात्र जेव्हा ऋषिकेश आणि सुमित्रा यांचं सगळ्यांचं भेटून झालेलं असतं, वाढदिवस साजरा झालेला असतो, त्यावेळेस मात्र सगळेजण आता बोलायला बसलेले असतात. जुन्या गोष्टींवरती गप्पा गोष्टी सुरू असतात. जानकी खूप खुश असते, अवंतिकाही खूप खुश असते आणि सोबतच सुमित्राही प्रचंड खुश असते. ऋषिकेश पहिल्यांदाच इतकं मोकळ्या ढाकळ्यापणाने आता बोलत असतो. खूप दिवसानंतरचं हे बोलणं ऐकून मात्र सुमित्रालाही खूप आनंद होत असतो. सर्वजण सर्वजण जानकीचं प्रचंड कौतुक करत असतात. जानकीला म्हणत असतात की खरंच वहिनी, खरंच खरंच तू इतकं सुंदर केलंयस ना हे सगळं, खरंच विश्वासच बसत नाहीये तू एकटीने केलं हे सगळं. आता मात्र सारंगला देखील खूप जास्त गिल्ट येत असतो की इथे ऋषिकेश दादानी माझ्या कानाखाली वाजवली तरी देखील ऋषिकेश दादाच्या बड्डेला सगळे आले, सगळ्या गोष्टी आता नॉर्मल हो राहिल्या, मी पण आता ऋषिकेश दादासोबत बोलू का असं त्याला वाटत असतं. त्याला आधी वाईट वाटत असतं, परंतु नंतरून तो म्हणतो की नाही, आताच हा चान्स आहे, मी ऋषिकेश दादाशी बोलून घेतो. जेव्हा सारंग ऋषिकेशशी बोलायला जातो तेव्हा मात्र सारंगला ऋषिकेश खूपच जास्त ओरडतो आणि म्हणत असतो की कशाला आलायस तू माझ्याजवळ आता परत, तुला त्या दिवशी तर खूपच जास्त राग आला होता ना की तुझ्या बायकोने माझ्या मुलीला घराबाहेर हाकललं. आता हे सगळं उरकू उकरून ऋषिकेश काढत असतो. तेव्हा मात्र आता सारंग म्हणत असतो की झालं गेलं ते विसरून जाणार दादा, आता मी मात्र तुझ्या वाढदिवसाला आलोय ना, आनंदाने साजरा करूया आपण. तेव्हा मात्र आता ऋषिकेश काही बोलत नसतो. नानांनाही इकडे दुसरीकडे मात्र आता टेन्शनच आलेलं असतं. त्या कड्याचं करायचं काय नेमकं हा प्रश्न त्यांच्यापुढे उपस्थित असतो. इकडे सारंग देखील म्हणत असतो की मी दादाशी बोलू का असं म्हणता म्हणता आता तो दादालाच येऊन धडकतो आणि म्हणतो की दादा मला जरा काहीतरी बोलायचं आहे तुझ्याशी. तेव्हा मात्र आता सारंग म्हणत असतो की माझ्या मला माफ कर, माझ्या बायकोने जे काही केलं ना ते खरंच चुकीचं होतं, नंतर मला जाणीव झाली त्याची, परंतु आता माफ कर, माझं चुकलंच जरा. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, काही हरकत नाही. असंच आता तो बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे दुसरीकडे नानांनी आता एक प्लॅन केलेला असतो. ऋषिकेशला तो कोड सांगायची दुसरी एक आयडिया आहे. आता मात्र ते पार्वतीचं कड कशा प्रकारे ऋषिकेशच्या हाती येईल याचा विचार नाना करू लागतात. परंतु आता मात्र सयाजीराव सयाजीरावने ते स्वतःच्या ताब्यात घेतलेलं असतं, त्यामुळे मात्र आता कोणताही चान्स नसतो का ते कड परत आता ऋषिकेशकडे जाईल म्हणून. तेव्हा मात्र ऋषिकेश सोबत होणाऱ्या अन्यायाला विरुद्ध जर जायचं असेल तर मला हे कड किंवा मला हा कोड ऋषिकेशपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे असं आता नाना म्हणत असतात. आणि मग आता भयानक पुढे ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, ते म्हणजे नाना आता पुन्हा एकदा ऋषिकेशला भेटणार आहेत आणि नानांनी सगळं काही मनातलं ऋषिकेशला सांगणार आहेत. ऐश्वर्याला मात्र आता इकडे राग आलेला असतो. ऐश्वर्या आता ठरवते की सुमित्रा आणि ऋषिकेश एकत्र झालेत काय? आता मात्र त्यांच्यामध्ये फूट पाडणं माझं कर्तव्य आहे, नाहीतर मात्र माझं काही खरं नाही. मी इतका काही प्लॅन बनवलाय, इतक्या काही गोष्टी तयार करून ठेवल्यात, त्या सगळ्या वेस्ट जातील आणि सगळ्यांवरती पाणी फिरेल. त्यामुळे मला आता काही करून काही करून मला प्लॅन बनवावाच लागेल असं आता ऐश्वर्या म्हणत असते. ऐश्वर्याने एक प्लॅन केलेला असतो. आता पुढल्या दिवशी ज्यावेळेस सगळे घरी येणार असतात त्यावेळेस मात्र आता ऐश्वर्याने एक प्लॅन करून ठेवलेला असतो. तिने मुद्दामच तिने मुद्दामच ऋषिकेशच्या मालाचा तिकडे भाव होऊ नये किंवा त्याला माल विकला जाऊ नये म्हणून एक प्लॅन केलेला असतो. त्याच्याकडे असलेल्या शेतकऱ्यांचा जो माल आहे तो जास्त वाढीव किमतीमध्ये मागितलेला असतो, तो देखील सयाजीरावच्या मदतीने. आणि सयाजीरावला आता मात्र तिने सांगितलेलं असतं या ऋषिकेशला कोणत्याही पद्धतीने फायदा नाही झाला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मात्र ऋषिकेशचा माल हा विकला गेला नाही पाहिजे, याची खबरदारी तुम्ही घ्यायची आहे. तेव्हा मात्र आता शेतकऱ्यांना वेगळी ऑफर द्या आणि जे जे आपल्याकडे येईल त्यांना एकच अट घाला की तुम्हाला ऋषिकेश सोबतचे सगळे संबंध तोडावे लागतील, असे शेतकरी तुमच्याकडे घ्या आणि त्यांना हमी भावाची खात्री द्या. असं जेव्हा ऐश्वर्याने सांगितलेलं असतं सयाजीरावला त्यावेळेस मात्र सयाजीराव म्हणत असतात की याच्यामध्ये जावाई बापूंना पण मध्ये घ्यावं लागेल, तो डिफेक्टिव्ह पीस त्याला सुद्धा आपल्याला मध्ये घेऊन या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, कारण की त्याशिवाय होणार नाही हे सगळं. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की ठीक आहे, मग मी आणि सारंग येतो, आपण काय करू, ऋषिकेशने ज्या ज्या शेतकऱ्यांचा माल घेऊन ठेवला आहे ना त्या शेतकऱ्यांना फितून टाकू आणि त्यांच्या मनामध्ये भरून देऊ की ऋषिकेश तुमच्या मालाची फक्त नासाडी करेल आणि तुमचं त्याला काही घेणं देणं नाहीये, तुमच्या मालाचा मोबदला जाऊ द्या, तुम्हाला त्याचा पाला सुद्धा भेटणार नाही, इतका घाण करून ठेवील तो. आणि ऑलरेडी त्यांनी करायला सुरुवात केली आहे, कारण की ऋषिकेशचा पहिला प्लॅन थोडासा फसलेला असतो आणि ही गोष्ट आता ऐश्वर्यालाही माहिती असते आणि सयाजीरावला देखील माहिती असते आणि त्याच गोष्टीचा आता मात्र सयाजी आणि ऐश्वर्या फायदा घेणार असतात. त्यासाठी ऐश्वर्याला एक कल्पना सुचते की ऋषिकेशला जर आपण गार केलं तर मात्र सगळ्या गोष्टी परत पहिल्यासारख्या होतील, म्हणजे परत पैशांवरून हिणवता येईल, त्यांची पुन्हा हाल होतील आणि परत मला त्यांच्यामध्ये त्याच फूट टाकता येतील ज्या मी आधी टाकल्या होत्या. मग नानांनी सुद्धा इकडं एक प्लॅन केलेला असतो, मला ऋषिकेशला भेटायचंय असं मी सुमित्राला सांगतो आणि मी स्वतःच मी स्वतःच ऋषिकेशला सगळं काही सांगतो आणि त्यावरतीच मग लगेच ऋषिकेशची परिस्थिती बदलेल, ऋषिकेशचं सगळी स्थिती बदलेल असं मला वाटतंय, असं आता नाना म्हणत असतात. जेव्हा सुमित्रा घरी आलेली असते तेव्हा नाना म्हणतात की मला ऋषिकेशला भेटायचंय. ऋषिकेश आता नानांना भेटण्यासाठी येणार असतो, कारण की सुमित्राने लगेच जानकीला सांगून आणि जानकीने लगेच ऋषिकेशला सांगून हे सगळं प्लॅन केलेलं असतं. आणि जानकी म्हणत असते की तुम्हाला एक सरप्राईज आहे अजून एक, त्याच्यासाठी जानकीने ऋषिकेशची आणि नानांची भेट घडवलेली असते. तेव्हा नाना ऋषिकेशला सांगत असतात की तुझ्या हातातलं जे कडं आहे त्याच्यावरती पासवर्ड आहे, तो पासवर्ड आहे त्या पेटीवरचा. ते पार्वतीने दिलेलं कडं तू कुठं टाकलंस आणि ते कडं कोणाकडे गेलं हे सुद्धा आता नानांनी सांगितलेलं असतं. त्यावेळेस मात्र ऋषिकेशला कळतं की या कड्यावरती काहीतरी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश लगेचच म्हणत असतो की ठीक आहे नाना, तुमची इच्छा आहे ना ते कडं परत आणण्याची, आणि ते जर सयाजीरावकडे असं तुम्ही म्हणता तर थांबा, मी मात्र काही तासांमध्ये तुम्हाला ते कडं आणून देतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, असं आता ऋषिकेश म्हणत असतो. ऋषिकेशला आधी कळालेलं नसतं की नानांना काय म्हणायचंय, परंतु त्याला हे कळालेलं असतं की नानांना ते कडं हवंय म्हणजे हवंय. मग ऋषिकेश आता सयाजीरावच्या घरी गेलेला असतो. सयाजीरावला धमक्या देत तो आता बाहेर बोलवतो. ऋषिकेश सयाजीरावला बोलत असतो की तू बाहेर ये, मला तुझ्याशी जरा बोलायचंय. इकडे मात्र ऐश्वर्याने ते सगळं केलेलं असतं जे ऋषिकेशला बर्बाद करण्यासाठी असतं. सयाजीरावला वाटतं की ऋषिकेश बोलवतोय याचा अर्थ नक्कीच याचा अर्थ नक्कीच काहीतरी बाजार समितीच्या रिलेटेडच गोष्ट असणार आहे. तेव्हा मात्र आता मज्जा येणार आहे असं मात्र सयाजीला वाटत असतं. सयाजीला वाटत असतं की ऋषिकेश शंभर टक्के बाजार समितीतल्या गोष्टीवरती बोलायला आलाय. तेव्हा सयाजीराव खूपच ॲटिट्यूडमध्ये बाहेर येतो. बाहेर येताच मात्र ऋषिकेशला प्रचंड राग आलेला असतो. ऋषिकेश बघतो तर सयाजीरावच्या हातात ते कडं असतं आणि त्यावेळेस मात्र ऋषिकेश म्हणत असतो की सयाजीराव आता बस झालं तुझं. इकडे ऐश्वर्याने सुद्धा प्लॅन पूर्णपणे फस्त केलेला असतो. तिने आता सारंगला देखील आणलेलं असतं. सारंग म्हणत असतो की आपण असं करणं गरजेचं आहे का आणि आपण असं का करतोय, परंतु ऐश्वर्या म्हणते की आता आपल्याला असं करावंच लागेल. ऋषिकेश दादाला जर धडा शिकवायचा असेल ना तर हाच एक उत्तम पर्याय आहे. त्यावेळेस मात्र सारंग म्हणत असतो की असं का बरं, ऋषिकेश दादाला का बरं कॉम्पीट करायचं आपल्याला, अजिबात नाही करायचं. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणत असते की हे बघा, कॉम्पिटिशन पाहिजेच मार्केटमध्ये आणि तिच्याशिवाय प्रगती नाही असं आता ऐश्वर्या म्हणत असते. त्यामुळे सारंगला त्याचा मुद्दा पटलेला असतो. आता मात्र सगळा ऋषिकेशचा माल हा जास्त भावामध्ये आणि सगळ्या शेतकऱ्यांचं कनेक्शन तोडून ऋषिकेशला आता एकटं पाडलेलं असतं ऐश्वर्याने. तर इकडं मात्र ऋषिकेशने सयाजीरावचं नरडं दाबलेलं असतं आणि त्याच्या हातातून ते कडं काढून घेतलेलं असतं आणि त्या कड्यावरती तो जो कोड असतो तो आता सुद्धा पाहिलेला असतो आणि ते कडं घेऊन आता ऋषिकेश हा नानांकडे जाणार असतो आणि त्याच्यानंतर मात्र एक मोठा धूमधडाका होणार असतो. तेव्हा नेमकं काय होणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर पुढील भाग बघणं तुमच्यासाठी फारच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, अजूनही चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईकचं बटन दाबलं नसेल तर मित्रांनो व्हिडिओचं ते लाईकचं बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.